एकूण सहा हजार नऊशे शहाऐंशी.
शिवसेनेने दोन जागा लढवल्या आणि या दोन्ही जागा प्रचंड मताने विजय आणला.
खंडेजोड मेघना ज्ञानेश्वर या फेरीमध्ये मिळालेले वैध मते पंचेचाळीस, मागील फेरी अखेर मिळालेले मते तीनशे वीस, एकूण तीनशे पासष्ट.
बापू ठाकरे मागच्या पंचवार्षिकला अतिशय थोड्या मताने धनुष्यबाणावर पडले होते. यावेळेस सगळ्या लोकांचा आग्रह होता की वेगवेगळे उमेदवार पुढे केले जात होते, परंतु शिवसेनेने ठरवलं होतं की जे लोक संकटाच्या काळात आपल्याबरोबर राहिले, आपल्या पडत्या काळात आपल्याबरोबर राहिले, त्यांना बरोबर घेऊन निवडणूक लढवायची.
थोरात जयश्री विष्णू या फेरीमध्ये मिळालेले एकूण मते आठशे एक्केचाळीस, मागील फेरी अखेर एकूण मिळालेले मते दहा हजार नऊशे अकरा, एकूण अकरा हजार सातशे बावन्न.
म्हणून बापूंना आम्ही आग्रहाने उमेदवारी दिली आणि बापू सगळ्यात जास्त मताने आज विजयी झाले.
मोरे सायली दिगंबर या फेरीमध्ये मिळालेले चोवीस, मागील फेरी अखेर तीनशे पंच्याण्णव, एकूण चारशे एकोणीस.
त्याचबरोबर नगराध्यक्षाचे उमेदवार जयश्रीताई थोरात यांनाही आमच्या प्रभागातून मोठी आघाडी मिळाली.
शेजवळ माधुरी अविनाश या फेरीमध्ये मिळालेले दोनशे सहा, मागील फेरी अखेर मिळालेले तेराशे चौऱ्याहत्तर, टोटल पंधराशे ऐंशी.
त्याबरोबर सुनीताताई बुनकर याही धनुष्यबाणावर विजयी झाले आहे. त्याचबरोबर आमचे ज्येष्ठ नेत्या अनिताई जगताप यांचा पराभव झाला, याचा आज आम्हाला दुःख आहे.
सावकारे सुयोग भाग्यश्री सुयोग
आणि आज त्या सभागृहात त्यांची गरज होती, त्या ज्येष्ठ होत्या, माजी नगराध्यक्ष होत्या.
या फेरीमध्ये मिळालेले बत्तीस, मागील फेरी अखेर मिळालेले चारशे चार, एकूण चारशे छत्तीस.
शिवसेनेसाठी त्यांनी अतिशय चांगलं काम केलं प्रभागामध्ये, परंतु दुर्दैवाने त्यांचा पराभव झाला.
नोटा या फेरीमध्ये मिळालेले मते चौदा, मागील फेरी अखेर एकशे चाळीस, एकूण एकशे चौपन्न.
त्यामुळे आज आनंद साजरा करावा की नाही अशा संभ्रमात आम्ही आहे. आणि जनतेने आम्हाला जो विजय दिलेला आहे हा सर्व शिर्डीकर जनतेचा विजय आहे.
फेरी क्रमांक चार अखेर एकूण वैध मतांची संख्या तेवीस हजार चारशे साठ.
आम्ही आजपर्यंत शिवसेनेच्या माध्यमातून केलेलं काम असेल, गुन्हेगारांच्या विरोधात केलेले असेल, व्यापाऱ्यांसाठी काम केलं असेल, जे जे शिर्डीकरांसाठी समस्या केली त्याचं फळ म्हणून आज मोठ्या मताधिक्याने ही निवडणूक तीन प्रभागची बिनविरोध होणार होती, परंतु काही लोकांनी षडयंत्र रचून ही निवडणूक घ्यायला भाग पाडली आणि त्याचा धडा त्यांना मिळालेला आहे असं मला वाटतं. सर्व जनतेला हा विजय समर्पित. खासदार सुजयदादा विखे पाटील
महाराज की
कुशल नेतृत्वाखाली माजी खासदार सुजयदादा विखे पाटील यांनी अतिशय चांगली रणनीती आखली आणि त्या अंतर्गत हा विजय झालेला आहे. त्यांनाही माझ्या मनापासून शुभेच्छा, नामदार राधाकृष्ण विखे पाटलांनाही शुभेच्छा. आमचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांचाही आशीर्वाद आम्हाला लाभला, त्यांचे सर्वांचे आभार, धन्यवाद. जय महाराष्ट्र.
छत्रपती शिवाजी महाराज.
नगराध्यक्ष पदाच्या फेरी क्रमांक तीनचा निकाल हाती आलेला आहे. मी उमेदवाराचं नाव आणि त्याला या फेरीमध्ये मिळालेले मते, मागील फेरी अखेर मिळालेले मते आणि एकूण मते वाचित आहे. आरणे अनिता सुरेश या फेरीमध्ये मिळालेले वैध मते चारशे पंच्याहत्तर, मागील फेरी अखेर मिळालेले वैध मते एक हजार पाच, एकूण मते एक हजार चारशे ऐंशी. आरणे कल्याणी विठ्ठल या फेरीमध्ये मिळालेले वैध मते एक हजार सहाशे चौदा, मागील फेरी अखेर मिळालेले चार हजार आठशे एकसष्ट, एकूण मते सहा हजार चारशे पंच्याहत्तर. खंडीजोड मेघना ज्ञानेश्वर या फेरीमध्ये मिळालेले वैध मते शंभर, मागील फेरी अखेर मिळालेले दोनशे वीस, एकूण तीनशे वीस. थोरात जयश्री विष्णू या फेरीमध्ये मिळालेले वैध मते तीन हजार तीनशे पंचावन्न, मागील फेरी अखेर मिळालेले वैध मते सात हजार पाचशे छप्पन, एकूण दहा हजार नऊशे अकरा. मोरे सायली दिगंबर या फेरीमध्ये मिळालेले वैध मते एकशे पासष्ट, मागील फेरी अखेर मिळालेले वैध मते दोनशे तीस, टोटल वैध मते तीनशे पंच्याण्णव. शेजवळ माधुरी अविनाश या फेरीमध्ये मिळालेले वैध मते.